स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यक्षमतेला बळ देणाऱ्या अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थांचे महासंचालक डॉ. जयराज फाटक यांनी अमरावती महानगरपालिकेला दिलेली सदिच्छा भेट ही सकारात्मक संवादाची संधी ठरली आहे.
मंगळवार 8 एप्रिल रोजी अमरावती महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात एक महत्त्वपूर्ण सदिच्छा भेट पार पडली. भेट देणारे होते भारतीय प्रशासन सेवेतील निवृत्त वरिष्ठ अधिकारी आणि सध्या अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे महासंचालक असलेले डॉ. जयराज फाटक. यावेळी त्यांचे मनपूर्वक स्वागत महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. यावेळी संस्थेचे विभागीय संचालक जयंत पाठक आणि अमरावती उपकेंद्राचे प्रतिनिधी सोहम कुलकर्णी देखील उपस्थित होते. बैठकीदरम्यान नगरविकास, शिक्षण आणि प्रशिक्षण यासारख्या विषयांवर विशेष चर्चा झाली. डॉक्टर फाटक आणि मुंबई महानगरपालिकेत आयुक्त म्हणून कार्यरत असताना आलेले अनुभवही त्यांनी शेअर केले, ज्यातून अनेक महत्त्वाचे दृष्टिकोन समोर आले.
कारण मला लोक सांगायचे की ट्रेनिंग इन्स्टिट्यूशनला 140 कोटी उत्पन्न म्हणजे खूपच जास्त होतं. एवढं मोठं म्हणजे NIT वगैरेचं बजेट तसं असेल, IITचं थोडं जास्त आहे. म्हणजे एक तर आमची 70 सेंटर्स आहेत आणि मी त्याच्यात विचार करत होतो की आम्ही फक्त ट्रेनिंग इन्स्टिट्यूशन नाही, जो एक शॉर्ट फॉर्म दिल्लीला TCPO केला जातो, म्हणजे town and country planning organisation, तसं आमची कामं TCPO अशा स्वरूपाची आहेत, म्हणजे ट्रेनिंग, कन्सल्टन्सी, प्रोजेक्ट आणि माझं ऑफिस याचं परीक्षा वगैरे.
थोडक्यात ॲडवायझरी.
आणि
महानगरपालिकेकडून या भेटीला प्रतिसाद देत अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, शिल्पा नाईक, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, नंदकिशोर तिखिले, दीपिका गायकवाड, धनंजय शिंदे हे अधिकारी उपस्थित होते. ही भेट केवळ औपचारिक नव्हती, तर स्थानिक प्रशासन आणि प्रशिक्षण संस्था यांच्यातील एक सशक्त समन्वय साधणारी होती.
SIOD आणि ते
पुण्याचं युनिट मोठं आहे, कारण तिथे प्रोजेक्ट युनिट आहे, त्यामुळे दिल्ली, पुणे, अहमदाबाद यांचा बिझनेस मोठा दिसतो, पण इतर ठिकाणचे प्रोजेक्ट तिथे काउंट होतात.
मोठं आहे. हा प्रोजेक्ट काउंट.
डॉ. जयराज फाटक यांची सदिच्छा भेट म्हणजे केवळ एक वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आगमन नव्हे, तर अनुभव, मार्गदर्शन आणि सहकार्य यांचं आदान-प्रदान आहे. अशी भेट शहराच्या प्रशासनाला नवचैतन्य देते आहे.